तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
श्रीपेवाडीतील जी एम हायस्कूलला आग, 40 लाखाचे नुकसान. निपाणी तालुक्यातील श्रीपेवाडी येथील नामांकित शिक्षण संस्था श्री जी एम संकपाळ या संस्थेमध्ये शॉर्ट सर्किट होऊन कॉम्प्युटर रूम आणि मुख्याध्यापक रूम आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. साधारण दुपारी 12:30च्या सुमारास दोन्ही रूममधून आगीसह धुराचा लोट येत होता. हा धूर ग्रामस्थांनी पाहिल्यानंतर लगेचच हायस्कूल प्रशासनास कळवण्यात आलं व त्यानंतर निपाणी शहर अग्निशामक दल आणि हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावरील अग्निशामक दलास आग विझवण्यासाठी पाचारण करण्यात आले. तब्बल 2 तासानंतर ही आग आटोक्यात आली. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी 40 लाखाहून अधिक रुपयांचं नुकसान झाल्याचं समजतं. दसरा सुट्टी असल्याने शाळेत विद्यार्थी नव्हते, मात्र 10वी वर्गाचे सकाळी तास घेण्यात आले होते. तास संपून शिक्षकांसह मुले घरी गेल्यानंतर दुपारी 12च्या दरम्यान अचानक संगणक रूममधून धूर येत असल्याचं ग्रामस्थांना दिसून आलं. ग्रामस्थांनी शिक्षकांना व शाळा व्यवस्था व सदस्यांना माहिती दिली. लागलीच निपाणी अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झालं. मात्र आग मोठी असल्याने श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याच्या 2 गाड्या येऊन आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. तब्बल 2 तासानंतर आग आटोक्यात आणली. मात्र संगणक विभागातील सर्व संगणक जळून खाक झाले आहेत. तसेच शेजारी असणाऱ्या मुख्याध्यापक खोलीतील महत्त्वाची कागदपत्रे ही या आगीत जळाली आहेत. घटनेची माहिती मिळताच शाळा व्यवस्थापन समिती, माजी विद्यार्थी व श्रीपेवाडी ग्रामस्थ घटनास्थळी दाखल झाले होते.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.